सुस्वागतम. काय माहिती आहे, भरपूर वर्षाने बारी करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जमलेल्या तमाम भजनी रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून आज बघा नाना नाणी पार्क रिक्षा स्टँड आणि आमच्या आज लाडके सभापती, माजी सभापती माननीय श्री अजीवजी पाटील साहेब, बघा आज या शुभमुहूर्तावरती श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित केली आहे आणि आम्हा दोन्ही बुवांना परमेश्वराचं, पांडुरंगाचं, श्री सत्यनारायणचं नामस्मरण करण्याची सुवर्ण संधी दिली आहे. मी बुवा स्वतः नितेश अरुण धुळप आणि आमचा मित्र, तसं जीव लय माझ्यावर, विलासी कानडे, आम्हा दोन्ही बुवांना बघा बकवासच करतायत नितीन परब, नाव सरळ लिहून घे, आणि सौरभ मोंडे बुवांना बकवासच करतायत अजय पाळेकर आणि माझे परममित्र प्रतीक धुरी, आज ज्याने मला भजनात आणलंय. म्हणजे जेव्हा नवीन होतं विरारला माझं वाजती माका सांगता विसरलं म्हणून.
बघा, आम्हा दोन्ही बुवांना आज नामस्मरण करण्याची सुवर्ण संधी दिली आहे, त्याबद्दल मी माझ्या कात्रादेवी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने नाना नानी पार्क रिक्षा स्टँड संपूर्ण रिक्षा चालकांचा आभार व्यक्त करतोय. तसेच एक पत्नी एक पत्नी प्रभू रामचंद्राला वंदन करून, मी माझ्या मातृपितृ दैवताला नमस्कार करून, सत्यनारायणाला, परमेश्वराला, पांडुरंगाला, श्री गजाननाला, विरार वासिनी आई जीवदानी मातेला, विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून, माझी ग्रामदेवता आई कात्रादेवीला वंदन करून, महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या, चार मावळ्यांना घेऊन दारी थोरतून लढणाऱ्या, तोरणा जिंकून स्वराज्य स्थापन करणाऱ्या, हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या, परस्त्री माते समान मारणाऱ्या, जिजाऊ पोटी जन्म घेणाऱ्या अशा माझ्या लाडक्या राजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना हा मानाचा मुजरा करून आज या रंगीत संगीत डबलबारी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. काय माहिती आहे, रक्त सळसळता म्हणजे छावा बघितलं, फोन लावू नको कोणा, सुपारी बिपारी देते की का माझी? भजन सुरुवात करणार. कारण काय माहिती का, जो आता भरपूर काय बुवा बोलले, नियम आलेले आहेत, पण आता एक विषय तुमका सांगते पहिलो. बुवा लक्ष देऊन ऐका. सूर्य तर मी म्हणजे अरे तुरे भजनात करू नये, बरोबर आहे, म्हणजे अंगावरती वगैरे उठून जातात, सगळं मी मान्य करतो की जे सगळे नियम, पण आता ह्यो मी लहानपणीचा मित्र आहो नाही रे, मग तुका मी अरे तुरेच करणार बाबा. मी त्यासाठी त्या सगळ्या मंडळाची माफी मागतोय, पण एका मी आजच्या रात्री अरे तुरे करणार, कारण माझा खरंच मित्र आहे. बिचारा ब्लड टेस्ट म्हणता अर्ध्या किमतीत करतोय तो, रोज फुकट येऊन करून जाता. हा नाही रे, दिसतच मात्र माझं झालं नाही काय तुझं सांगितलं ते पॉईंट बोलत राहू, म्हणजे मी त्याला थंडवा ते का अगोदर सांगून ठेवलेलं, बिंदास बोल, वजन थोडा कमी झाला पाहिजे. हा बघ, तुझी मुजी की माझी मुजी मस्त वाजवलं, म्हणजे तुझं तो थोडं घाबरता मी हय ना, बाकीच्या पुढे खयचो बुवा ठेवा त्याचा धुमसान पाडून टाकेल, माका घाबरता तो. आज मी थरथरतच तिची नाही रे. लक्ष्मण शिवण माऊली यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. माननीय श्री सभापती अजिवजी पाटील साहेब यांच्याकडून पण काय सुरुवात झाली बघा, 1000 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याने 1000 रुपये दिला नाही म्हणून तुम्ही थांबू नका, तुम्ही पण तुमच्याकडचे देत जावा. सूर्य कधी झाकत नाही, डोंगर कधी वाकत नाही आणि नाना नानी पार्कचे रिक्षावाले कोणाच्या बापाला घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही. भजनाला सुरुवात करतोय. आज थोडक्यात मी हळूहळू सांगेल सगळं, पण माझ्या भजन सुरुवात करतोय. ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीधरा.
ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीधरा.
प्रसन्न होऊनी करी पावन म्या पामरा.
प्रसन्न होऊनी करी पावन
ब्रह्ममुखी बोलती.
ब्रह्ममुखी बोलती.
तैसे निनाद गर्जती. नंदीवरी बैसोनी.
शंकरा सवे पार्वती.
शंकरा सवे.
हर हर शंकर भोळा, हाती त्रिशूळ सर्पगळा.
हर हर शंकर भोळा, हाती त्रिशूळ सर्पगळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
लागो मला त्याचा लळा. लागो मला त्याचा लळा.
लागो मला त्याचा लळा. लागो मला त्याचा लळा. लागो मला त्याचा लळा.
पुंडलिक वरदा श्री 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 ज्ञानदेव. विठू पंढरीनाथ, श्री गणपती गजानन, श्री सत्यनारायण, स्वयंभू रामेश्वर, स्वयंभू मांडकरी, कात्रा देवी, बजरंग, जीवदानी, हरी हरी हर हर हर. छत्रपती शिवाजी, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य संतोष कानडे माका तास समजत नाही हो, माका नडता किती आहे? हा? सुरुवातीपासून चालू झालो माझ्या म्हणजे अंगावर अरे बाबा मी खातोय पितोय तसं. हां, आपण 12 नंतर तुका माहिती आहे काय अवस्था आमची. हां, हॉस्पिटलमधून फोन येलो की जावा ब्लड काढू, बेकार अवस्था. सुरुवात करतो. तसंच एक नवीन नोटेशन घेतोय, म्हणजे चुकणार नाही, म्हणजे चुकलं तर माझं आणि बाकी बघा आता काय आहे. पण मी खरोखर माफी मागतोय, जर काही चुकलं तर मोठ्या मनाने माफ करा. नवीन नोटेशन आहे, थोडं हार्ड आहे. संपल्यावर पैसे घेऊन येतो, माझं लक्ष तिकडे जातं. शिव शंकरा हरिहरा, शिव शंकरा हरिहरा, शिव शंकरा.
शिवशंकरा हरिहरा शिवशंकरा हरिहरा शिवशंकरा. नी पप्पा मम रे रे नी नी पप्पा मम रे. गंगाधरा गिरिजावरा गंगाधरा गिरिजावरा. शशिशेखरा करुणाकरा शशिशेखरा करुणाकरा. शिवशंकरा हरिहरा. तड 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 तांडव करीती तड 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 तांडव करीती. आ आ आ आ आ आ आ तड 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 तड.
शिवम.
धन्यवाद. काय चुकलं असेल तर माफ करा.